नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा 78 दिवसाचा झाला आहे आणि आता फक्त 100 ते 110 पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. तर 500पैकी आपला बराचसा पक्षी विकलेला आहे. तर पहा, कोणाला जर घ्यायचा असेल तर जरूर संपर्क करा. आणि पक्ष्याचं वजन सरासरी आता एक किलोच्या आसपास आहे मित्रांनो, मादी आणि नर आहे एक 1200-1300 ग्राम. तर कावेरी कोंबड्या या अंड्यासाठी एकदम खास आहेत मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर जरूर संपर्क करावा. आता आपण 250 रुपये नगाप्रमाणे कोंबडी प्रतिनगाप्रमाणे विकतोय आणि कोंबडा 300 रुपये प्रतिनगाप्रमाणे विकतोय. जर कोणाला घ्यायचे असेल तर जरूर जरूर संपर्क करा. Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आपण स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला जर कोणी लाईक शेअर नसेल केलं, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन मिळत जातील. आणि विक्री चालू आहे मित्रांनो, 100 नग शिल्लक आहे, लवकर करा. धन्यवाद.